TV9 digital और मैं हूं आपके साथ कृतिका चावला। दिवाली से 1 करोड़ों किसानों को केंद्र सरकार का बड़ा तोहफा मिला है। दिल्ली के पूसा कैंपस में चल रहे PM किसान सम्मान सम्मेलन में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने किसान निधि सम्मान की जारी कर दी। इसके साथ ही देश भर के 8 करोड़ों किसान के खाते में 2-2 हजार रुपए चले गए।
साथियों, थोड़ी देर पहले ही देश के करोड़ों किसानों को PM किसान सम्मान निधि के रूप में 16,000 करोड़ रुपए की एक और किस्त उनके खाते में जमा हो गई।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा PM किसान योजनाचा आता 21 हप्ता आता जाहीर. बघा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता प्रत्येकी 2000 रुपये जमा. आता शेतकरी मित्रांनो बघा लगेच तुम्हाला आता यादीत नाव चेक करायचे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. आता PM किसान सन्मान निधी योजनाचा 21 हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार नाही, त्यांची यादीसुद्धा आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी व तसेच बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यादी जाहीर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो आता त्या यादीत नाव आपल्याला कशा प्रकारे बघायचं संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. जर चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता PM किसान योजना म्हणजेच की बघा शेतकऱ्याला थेट पैशाची मदत देणारी सरकारी योजना आहे. या योजना शेतकऱ्यांच्या वर्षभरात 6,000 रुपयाचे मिळतात. ते पैसे 3 वेळी दिले जातात आणि प्रत्येक वेळी 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे टाकले जातात. बघा शेतकरी मित्रांनो आता 3 महिन्याला प्रत्येकी महिन्याला 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा केले जातात. आणि शेतकरी मित्रांनो आता बघा आतापर्यंत एकूण शेतकऱ्याला 20 हप्ते त्यांच्या बँक अकाउंटवर मिळाले आहे. आता 21 हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. फक्त यादीत नाव असेल त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले की बघा 21 हप्ता 23 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर करण्यात आला. सुरुवातीला बघा पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश या राज्यातील शेतकऱ्यांना बघा शेतकरी मित्रांनो आता या राज्यातील शेतकऱ्यांना प्रत्येकी 2,000 रुपये देण्यात आलेले आहे. कारण या राज्यातील पूर आणि भूस्खलन झाले होते म्हणून शेतकऱ्याला लगेच मदत मिळावी यासाठी सरकारने हप्ता आधीच दिलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता पंजाब आणि हरियाणा आणि हिमाचल प्रदेश म्हणजे या 3 राज्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता बघा PM किसान सन्मान निधी योजनाचा 21 हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर आता जमा झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा महाराष्ट्रामध्ये आता कधी जमा होणार आहे, बघा सरकारने काय सांगण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही हे सुद्धा सरकारने जाहीर केलेले आहे. बघा महाराष्ट्रातील शेतकरी अजून वाट पाहत आहे की राज्यात खूप पाऊस आणि अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था वाईट झाली आहे. त्यामुळे हा हप्ता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा देणार आहे अशी माहिती आहे की बघा हे हप्ता महाराष्ट्रात ऑक्टोबर 2025च्या माध्यमातून मिळू शकतो. कारण की शेतकरी मित्रांनो बघा हे अंदाज सांगण्यात आलेला आहे की ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजेच की या महिन्यात शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर 21 हप्ता जमा व्हायला सुरुवात अंदाज सांगण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सरकारच्या माध्यमातून काय सांगण्यात आलेलं आहे की बघा, महाराष्ट्रातील जवळपास 1.5 कोटी शेतकरी कुटुंबांनी या योजनेचा फायदा घेतलेला आहे आणि विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी ही खूप खूप उपयोग ठरली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, हे पैसे शेतकरीला पेरणी, खते आणि सणासुदीच्या खर्चासाठी वापरू शकतील. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि शेतकऱ्यापाशी पैसे नाही आहे, त्यामुळे शेतकरी आता बघा आता PM किसान सन्मान निधी योजनाच्या 21 हप्त्याची आता प्रतीक्षा करत आहे. शेतकरी मित्रांनो, आता 21 हप्ता कोणत्या तारखेला मिळणार, कोणत्या तारखेला आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे, आता सरकारने जाहीर करण्यात आलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता सरकारच्या मिळालेल्या माहितीनुसार पूरग्रस्त राज्यातील बघा 540 कोटीपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात टाकली गेली आहे. आता येत्या 27 लाखापेक्षा जास्त शेतकरी लाभार्थी आहेत. येत्या 2.7 लाख महिला शेतकरी आहेत. व तसेच बघा, PM किसान योजनाच्या फेब्रुवारी 2021 मध्ये सुरू झाली. योजनाचा मुख्य उद्देश होता की शेतकऱ्याचे उत्पादन वाढवणे आणि त्यांचा खर्च कमी करणे याबद्दल होती. ज्या ज्या हप्ता वेळेवर हप्ता आहे ते दोन गोष्टी नक्कीच केल्या पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्याला 21 हप्ता मिळवायचा असेल त्या शेतकऱ्याने ही गोष्ट नक्कीच केल्या पाहिजे. आता ते गोष्टी कोणत्या, लक्ष बघा शेतकरी मित्रांनो, बघा ज्या शेतकऱ्याने ई-KYC पूर्ण केलेली आहे त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. तसेच आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असणे बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्याचे हे नसेल तर त्यांना पैसे मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला लाभार्थ्याची यादी कशा प्रकारे बघायची हे सुद्धा आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहोत. आता बघा, लाभार्थ्याची यादी बघायची असेल तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, आता बघा लक्षपूर्वक ऐका मित्रांनो, आता तुम्हाला यादीत नाव चेक करायचं असेल बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचे 21 हप्त्याचे आता तुम्हाला मिळणार की नाही. आता तुम्हाला यादीत नाव चेक करायचं असेल तर शेतकरी मित्रांनो, इथं तुम्हाला गुगलवर येऊन तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजना अशा प्रकारे सर्च करावे लागेल. तर शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता की तुम्ही PM किसान सन्मान निधी इथं सर्च करावे लागेल तुम्हाला. आता PM किसान सन्मान निधी सर्च केलेला आहे शेतकरी मित्रांनो, बघा सर्च केल्यानंतर आता PM किसान सन्मान निधी जे का वेबसाईट आहे, जे का बघा गव्हर्नमेंट वेबसाईट आहे, ते तुमच्यासमोर आता ओपन होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, आता बघा PM किसान सन्मान निधी इथं साईट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ती आता ती साईट तुम्हाला ओपन करावी लागणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान सन्मान निधी योजना तसेच नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता बघा PM किसानचा 20वा हप्ता हे नरेंद्र मोदीच्या हस्ते जमा करण्यात आलेला होता व तसेच आता सुद्धा 21 हप्ता सुद्धा नरेंद्र मोदीच्या हस्ते जमा होणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झाला होता. आता 21 हप्ता या महिन्यात दिवाळीच्या आधीच शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट जमा होणार आहे. आता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः जाहीर केलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याचे यादीत नाव आहे त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, या शेतकऱ्याने ई-KYC केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई-KYC complete करून घ्यायचे आहे.
ज्या शेतकऱ्यांनी ई KYC केलेली नाही त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, लवकर लक्षात पूर्व आहे का बघा, जर तुमची अजूनसुद्धा ई KYC राहिली असेल तर तुम्हाला ई KYC करून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्याला बघा 20 हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्याने महत्त्वाचे कामे ई KYC करून घेतले व तसेच व्हिडिओच्या आपण आधी सांगितलं होतं की तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे केले तर तुम्हाला 20वा हप्ता तसेच 21 हप्ता हे दोन्ही हप्ते सोबतच मिळणार आहे. ज्या शेतकऱ्याला 20 हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्याला सुद्धा. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर ज्या शेतकऱ्याला आता यादीत नाव चेक करायचं आहे ते शेतकरी मित्रांनो इथं बघा बेनिफिटचं लिस्टचं ऑप्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, या बेनिफिट लिस्टच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं स्टेट निवडायचं आहे. म्हणजे की तुम्ही बघा तुम्ही कोणत्या राज्यात राहता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला राज्य निवडायचं आहे. आता स्टेटवर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो जे काय तुमचं राज्य आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही आज मी सध्या महाराष्ट्रामध्ये राहतो तर इथे मी महाराष्ट्र निवडलेलं आहे. आता तसेच बघा पंजाब, हरियाणा आणि मध्य प्रदेश या तीन राज्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे PM किसानचे मिळाले आहे. त्या शेतकऱ्यांनी सुद्धा इथं बघा, ज्या शेतकरी बघा त्या राज्यातील शेतकरी व्हिडिओ बघत असेल तर त्यांना त्यांचं राज्य इथं निवडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, इथं आपलं स्वतःचं राज्य निवडायचं आहे. ठीक आहे, आता मी महाराष्ट्रामध्ये राहतो तर शेतकरी मित्रांनो इथे मी महाराष्ट्र निवडलेलं आहे. आता तसेच इथं शेतकरी मित्रांनो तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. म्हणजे बघा जिल्हा, आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता ते इथे तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जिल्हा निवडल्यानंतर इथं तुम्हाला सब डिस्ट्रिक्ट म्हणजेच की बघा तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तुम्ही कोणत्या तालुक्यात राहता शेतकरी मित्रांनो, इथं तालुका निवडल्यानंतर आता शेतकरी मित्रांनो इथं व्हिलेज निवडायचं आहे. तुम्हाला कोणत्या गावाची यादी बघायची आहे ते इथं तुमचं स्वतःचं गाव निवडायचं आहे. शेतकरी मित्रांनो त्या बघा त्या व्हिलेजच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर जे काही इथं भरपूर सारे गावं आलेले आहे त्या गावाच्या नावावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता आता इथं आपण सगळी माहिती भरलेली आहे. शेतकरी मित्रांनो ही माहितीसुद्धा तुम्हाला खरी भरायची आहे, चूक करायची नाही. जर चूक केली तर तुम्हाला तुमच्या गावानुसार यादी तुम्हाला बघायला मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ही माहिती जी काय द्यायची आहे ती तुम्हाला स्वतःची द्यायची आहे, तुमच्या गावानुसार द्यायची आहे. एवढं झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला गेट रिपोर्टचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. ते इथे तुम्हाला गेट रिपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो गेट रिपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर जे काय तुमचं गाव आहे ते बघा त्या गावाची यादी तुम्हाला जाहीर झालेली आहे. आता या गावाची बघा या गावातील भरपूर सारे असे शेतकरी आहेत त्यांना PM किसान योजना तसेच नमो शेतकरी योजनाच्या 8व्या हप्त्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा ही यादीसुद्धा त्यांची आहे. शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तुमच्या गावानुसार यादी चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.